लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सामनाला देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यासाठी वेळ लागतो. चंद्रशेखर बावनकुळे. सामनाला देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यासाठी वेळ लागतो. सामनाचे आभार मानतो. मराठा समाजाला न्याय देणे, कोर्टात टिकवणे, सारथीमधून लाभ देणे, EWSचा 10% आरक्षण, देवेंद्र फडणवीस अभिनंदनास पात्र आहे. विकसित महाराष्ट्र म्हणून काम करत आहे. विकसित भारतासोबत संकल्प घेतला आहे. सामनाकडून हीच अपेक्षा आहे. नेहमी कौतुक करावे अशी अपेक्षा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली. पाहूया ते काय म्हणतात.
केली आहे. टीका होत आहे एकूणच एका एका अधिकाऱ्यांना असं बोलणं.
नाही, अजितदादा शेवटी त्यांनी फोनवर बोलल्याची ते मी काल रात्री मीडियाच्या माध्यमातून बघितलं. त्यांचा बोलण्याचा हेतू काय होता, तिकडे काय त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला. शेवटी अजितदादा किमान चुकीच्या कामाला फार त्या ठिकाणी कुणाला फोन करत नाही. अजित पवारजींची नेहमीच भूमिका ही नियमातल्या कामाची राहिलेली आहे. कुठल्या संदर्भाने फोन केला किंवा त्यांना एखादा सांगणार जो असतो आम्हाला, आमच्याकडे जेव्हा एखादी तक्रार येतं तेव्हा तक्रारीत आम्हाला एखाद्या चुकीचं सांगतं, आम्ही एखादा फोन लावतो, अधिकाऱ्याकडनं समजून घेतो. त्यावेळी मात्र काही गल्लत झाली असेल तर मला वाटतं याच्यामध्ये अजितदादा जास्त सांगू शकतील. पण मला याच्यातला थोडा अनुभव आहे की कुणी आपल्याकडे जेव्हा एखादं काम करायला येतो तेव्हा आपण तात्काळ त्याच्याकरता फोन लावतो आणि त्या फोनमधनं मग मात्र समोरच्या अधिकाऱ्याची बाजू काही येत नाही. ती बाजू नंतर आली की ते नियमबाह्य होतं, ते नियमाच्या बाहेर होतं. सांगणारा असं सांगतो आपल्याला येऊन, नाही माझं नियमात आहे, माझं नियमाप्रमाणे काम आहे, तुम्ही फोन लावा. तर साधारण मंत्री किंवा आम्ही लोक निवडून आलेले लोक तात्काळ फोन लावतो आणि त्यातनं मग एखादी गोष्ट त्या ठिकाणी वाढली की मग ते त्या फोन करणाऱ्या व्यक्तीवर येतं. भावना काय असतं की जो व्यक्ती आपल्याकडे येतं त्याचं काम झालं पाहिजे या भावनेने फोन लावतो. पण जर तिकडली बाजू जर खरी असेल तर त्या अधिकाऱ्याला वाटतं की मला धमकावलं. त्यामुळं असे त्या ठिकाणी विषय अनेक वेळा होत असतात. मला वाटतं चुकीचं जर असेल, समजा अवैध उत्खनन असेल, अवैध उत्खननामध्ये रेती असेल किंवा मुरुम असेल, तो जर आमच्या अधिकाऱ्यांनी पकडला असेल तर आमचे अधिकारी तोच स्टँड ठेवतील जो नियमाप्रमाणे आहे आणि अजितदादांनाही त्या ठिकाणी ते अधिकारी समजून सांगतील.